नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले दर पुढील प्रमाणे आहे. फुलंब्री बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक आठशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल आवक सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक चारशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. धारणी बाजार समिती जात लांब स्टेपल आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक दोन हजार चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पा सातशे तीस आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. वरोरा माढेली बाजार समिती जात लोकल आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. यावल बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे सत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे नव्वद आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटल. आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. सिंधी सेलू बाजार समिती आवक दोन हजार चारशे दहा क्विंटल, परभणी बाजार समिती आवक आठशे पन्नास क्विंटल, उमरेड बाजार समिती आवक चारशे पंचावन्न क्विंटल, वरोरा माढेली बाजार समिती आवक तीनशे क्विंटल आणि फुलंब्री बाजार समिती आवक दोनशे तीस क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती नऊ हजार दोनशे सत्तावन्न क्विंटल आणि या दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चार हजार आठशे तीन क्विंटल, म्हणजे इथे चार हजार चारशे चोपन्न क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. जर दरांचा विचार केला तर दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होता आणि हा दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे चारशे रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.